नमस्कार मित्रांनो, आर एस करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी राहुल शिंदे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. जसं की आपणा सर्वांना माहीत आहेच की आर्मी अग्निवीर भरती दोन हजार तेवीसचा निकाल नुकताच म्हणजेच चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जाहीर झालेला आहे आणि जे सिलेक्टेड उमेदवार आहेत त्या उमेदवारांना आता आपल्या रेस्पेक्टिव्ह ए आर ओमध्ये म्हणजे ज्या ए आर ओमध्ये तो भरती झाला असेल त्या ए आर ओमध्ये त्यांनी ओरिजिनल डॉक्युमेंट्स जमा करण्यासाठीची तारीख दिलेली आहे. तर ह्या तारखा पाहण्यासाठी आपण ज्या आर्मी ए आर ओमध्ये भरती झाला आहात त्या ए आर ओची जी फायनल मेरिट लिस्ट आहे त्या मेरिट लिस्टच्या खाली म्हणजे तुमच्या रिझल्टच्या पी डी एफच्या खाली सगळ्यात शेवटी एक पेज दिलेला आहे. त्या पेजमध्ये तुम्हाला तुमच्यासोबत कोणकोणते डॉक्युमेंट्स घेऊन जायचे आहेत तेही ओरिजिनल स्वरूपात ते डॉक्युमेंट्स आपण तयार करायचे आहेत. ते डॉक्युमेंट्स प्रिपेअर करताना बऱ्याच जणांना थोड्याशा अडचणी येत आहेत, तर त्या अडचणी या ठिकाणी आपण सॉल्व्ह करण्याचं काम करणार आहे. तर व्हिडिओ नक्की बघा. त्या अडचणी तुमच्या जर सॉल्व्ह झाल्या नाही तर नक्कीच मला एकदा कॉल करून माझ्याशी संपर्क साधा, मी तुम्हाला त्यामध्ये थोडीशी हेल्प करण्याचा प्रयत्न नक्की करेल. तर पहा तुम्हाला काय काय सांगितलेलं आहे त्या पी डी एफमध्ये. आपली रिझल्टची पी डी एफ जी आहे ती ओपन करून त्याच्यामध्ये सगळ्यात शेवटचं पान पाहायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ही पी डी एफ दिसेल, हे पेज दिसेल. तर आर्मी रिक्रुटिंग ऑफिस, त्यालाच आपण ए आर ओ म्हणतो. ह्या ए आर ओमध्ये मुंबई ए आर ओच्या बाबत मी या ठिकाणी माहिती सांगतोय, कारण आपल्याकडे कारण नाशिक जिल्हा जो आहे तो मुंबई ए आर ओमध्ये येतो. नाशिक जिल्ह्यातील ह्या उमेदवारांच्या ज्या काही शंका आहेत त्या मी या ठिकाणी दूर करतोय. पहा, तर जे सिलेक्टेड उमेदवार आहेत त्यांच्यासाठीची ही नोटीस आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला काय काय त्यांनी सांगितलंय पहा. अग्निवीर जी डी, मग तुमचा जो रोल नंबर असेल पहा, ह्या रोल नंबरपासून ह्या रोल नंबरपर्यंत म्हणजे इथून इथपर्यंतचे जे आपला नंबर कोणत्या ग्रुपमध्ये येतो ते आपण चेक करायचं आहे. ह्या पहिल्या गटातील मुलांनी चार मार्च दोन हजार चोवीस म्हणजेच मंडे आहे, सोमवारी या ठिकाणी रिपोर्टिंग करायचं आहे. त्याच्यानंतर अग्निवीर जी डी, पुढे तुम्हाला काही अजून हे ग्रुप दिलेले आहेत पहा. पुढचा ग्रुप आहे, ह्या ग्रुपमध्ये जर तुमचा नंबर येत असेल तर तुम्ही पाच मार्च रोजी रिपोर्टिंग करा. खालच्या ग्रुपमध्ये जर असेल तर सात मार्च रोजी रिपोर्टिंग करा. दहा हा जो तिसरा चौथा ग्रुप आहे या ग्रुपमध्ये तुमचा नंबर येत असेल तर तुम्ही आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी रिपोर्ट करायचा आहे. त्याच्यानंतर अग्निवीर क्लर्क आणि एस के टी, अग्निवीर ट्रेडमॅन आणि अग्निवीर ट्रेडमॅन दहावी आठवी जे काही असतील ते सगळेच्या सगळ्या विद्यार्थ्यांनी नऊ मार्च आणि अकरा मार्च रोजी, नऊ मार्चला क्लर्क, क्लर्कचा रिझल्ट अजून पेंडिंग आहे, क्लर्कचा रिझल्ट आता येईलच. तर क्लर्कमध्ये जे सिलेक्ट झालेले कॅन्डिडेट असतील सर्वच्या सर्व, त्या सर्वांनी नऊ मार्च रोजी या मुंबई ए आर ओच्या ऑफिसला व्हिजिट करून त्या ठिकाणी तुम्ही डॉक्युमेंट जमा करायचे आहे. त्याच्यानंतर ट्रेडमॅन असतील त्यांनी अकरा मार्च रोजी व्हिजिट करायचं आहे. पहा, त्याच्यानंतर आता पुढे येते डॉक्युमेंटची लिस्ट. तर डॉक्युमेंटची लिस्ट कोणकोणती आहे?
Candidates to bring along following original documents while reporting the Director Army Recruiting Office as per the date received. तुम्हाला ज्या डेटवरती सांगितलेलं आहे तुमचा रोल नंबर कोणत्या डेटमध्ये येतो, कोणत्या ग्रुपमध्ये येतो ते बघा आणि त्या दिवशी तुम्ही ही खाली जी तुम्हाला डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे हे सगळे डॉक्युमेंट्स ओरिजिनल स्वरूपात आपल्यासोबत घेऊन जायला विसरायचं नाही, लेट व्हायचं नाही. जर तुम्हाला दिलेल्या तारखेच्या नंतर तुम्ही गेले तर तुम्हाला त्या ठिकाणी ते अलाउ करणार नाही, तुम्ही या भरती प्रक्रियेतून बाद व्हाल. त्यामुळे काळजीपूर्वक आपल्याला दिलेल्या तारखेच्या दिवशीच आपण या ठिकाणी जाऊन रिपोर्ट करायचं आहे, आपले डॉक्युमेंट्स जमा करायचे. तर पहा, सगळ्यात आधी डॉक्युमेंट्स दिले S S C H S C certificate and marksheet. म्हणजे दहावीचे, दहावीवर एखादा मुलगा भरती होत असेल, त्याच्याकडे बारावीचं प्रमाणपत्र नसेल तरी चालेल, काही हरकत नाही, पण ज्याच्याकडे आहे त्यांनी सगळेच डॉक्युमेंट, शैक्षणिक कागदपत्र, मग दहावीचे तुमचे गुणपत्रक सुद्धा न्यायचं आहे, त्याचबरोबर तुम्हाला दहावीचं जे आपलं बोर्ड सर्टिफिकेट म्हणतो आपण त्याला, ते प्रमाणपत्र सुद्धा घेऊन जायचं आहे, दहावीचं सुद्धा बारावीचं सुद्धा. त्याच्यानंतर पुढे हायर क्वालिफिकेशन, जर तुमचं क्वालिफिकेशन हे बारावीच्या पुढे काही असेल, जर ग्रॅज्युएशन झालेलं असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन काही झालेलं असेल तर ह्या ठिकाणी ते सगळे डॉक्युमेंट्स तुम्ही तुमच्यासोबत घेऊन जायचे आहे. मग हायर क्वालिफिकेशन किंवा एखादी डिग्री तुमच्याकडे असेल तर त्याचे सर्टिफिकेट आणि मार्कशीट हे सुद्धा तुम्हाला घेऊन जायचं आहे. त्याच्यानंतर जर कॅन्डिडेट हा एक्स सर्व्हिसमॅनचा मुलगा असेल किंवा या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे सगळं in case of son of serving, त्याच्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन, त्याच्यानंतर विडो, वार विडो म्हणजेच शहीदांचे मुलं असतील, एक्स सर्व्हिसमॅनचे मुलं असतील किंवा सर्व्हिस करणाऱ्या एखाद्या सैनिकाचा मुलगा असेल तर त्यांना त्या संबंधित सर्टिफिकेट, मग तुमचं रिलेशन सर्टिफिकेट किंवा रिटायर्ड असतील तर वडिलांचं डिस्चार्ज सर्टिफिकेट, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सोबत घेऊन जायच्या आहेत, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर तुमचं डोमिसाईल प्रमाणपत्र, domicile certificate, nationality certificate, nativity, domicile असलं तरी चालतं, काही हरकत नाही. डोमिसाईल सर्टिफिकेट हे मस्ट आहे. डोमिसाईल सर्टिफिकेट न्यायला कुणीही विसरायचं नाही, डोमिसाईल सर्टिफिकेट पाहिजे. त्याच्यानंतर तुमचं permanent residence certificate issued by tehsildar, म्हणजे तुमचा जो रहिवासी दाखला आहे तो रहिवासी दाखला सुद्धा या ठिकाणी तुम्हाला घेऊन जायचा आहे, घेऊन जायला विसरू नका. त्याच्यानंतर caste certificate duly sign by tehsildar, तुमचं जे जात प्रमाणपत्र आहे तहसीलदार किंवा सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट यांनी साईन केलेलं, तुमचं तहसीलदाराचं असेल तरी चालेल, काय हरकत नाही, किंवा प्रांत अधिकाऱ्यांनी साईन केलेलं प्रमाणपत्र आपल्याकडे असतं, ते जात प्रमाणपत्र आपण घेऊन जायचं आहे. त्याच्यानंतर character certificate from S P office, म्हणजेच याला आपण पोलीस व्हेरिफिकेशन म्हणतो. हे पोलीस व्हेरिफिकेशन तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरून मिळेल. सायबर कॅफेमध्ये जाऊन तुमचे documents, ration card, Aadhaar card, PAN card वगैरे घेऊन जाऊन सायबर कॅफेमधून तुम्ही तुमचा ऑनलाईन पोलीस व्हेरिफिकेशनचा फॉर्म भरून द्या, म्हणजे तुमचं जे पोलीस व्हेरिफिकेशनचं सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला मिळेल आणि ह्याचं काम होऊन जाईल. त्याच्यानंतर school character and sarpanch character certificate, गावातील तुमचे जे सरपंच असतील त्या सरपंचाच्या लेटर पॅडवर तुम्ही तुमचं कॅरेक्टर सर्टिफिकेट तयार करून घ्यायचं आहे. सरपंचाचा म्हणजे ग्रामपंचायतीचा सही शिक्का त्याच्यावर असणं गरजेचं आहे.
असं सर्टिफिकेट बनवून घ्या. त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा येतो ॲफिडेव्हिट. तर ॲफिडेव्हिट कोणता आहे हे ॲफिडेव्हिट पहा. तुम्ही जेव्हा फॉर्म आर्मीसाठी भरला होता तो फॉर्म भरताना तुमचं एक ॲफिडेव्हिट ऑटोमॅटिकली सिस्टममध्ये जनरेट होतं. ते ॲफिडेव्हिट तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. तुम्ही आता तुमच्याकडे ते सर्टिफिकेट किंवा ॲफिडेव्हिट नसेल तर तुम्ही तुमच्या प्रोफाईलमध्ये लॉग इन करून लॉग इन केल्यानंतर डावीकडे तुम्हाला एक डाउनलोड सेक्शन पाहायला मिळेल. त्या डाउनलोड सेक्शनमध्ये तुम्हाला हे ॲफिडेव्हिट तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी एक लिंक ओपन करून दिलेली असेल. ते ॲफिडेव्हिट त्या ठिकाणाहून डाउनलोड करून घ्या आणि कोर्टामधून तुम्हाला त्याची नोटरी करायची आहे, तर ते नोटरी करून घ्या. आणि अशा प्रकारे, कारण भरतीच्या ठिकाणी बरेच जण हे डॉक्युमेंट न्यायला विसरतात आणि ते डॉक्युमेंट न्यायला विसरल्यामुळे त्या भरती प्रक्रियेच्या वेळी तुम्हाला गेटच्या बाहेर अनेक वकील लोकांच्या गाड्या दिसतील, तिथं त्यांचे असिस्टंट असतील. तुमच्याकडून ह्या शंभर दोनशे रुपयाच्या वस्तूचे त्या ठिकाणी तुम्हाला दोन हजार तीन हजार रुपये सुद्धा द्यावे लागतील. आपल्या भरतीचं हे महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे, हे आत्ताच रेडी करा, प्रिपेअर करा, हे न्यायला विसरू नका. फार महत्त्वाचा मुद्दा आहे. ॲफिडेव्हिट आत्ताच डाउनलोड करून घ्या, कोर्टामध्ये जाऊन नोटरी करून घ्या. ठीक, चलो. त्याच्यानंतर unmarried certificate with photo sign by village sarpanch. तुमचा फोटो पाहिजे, सरपंचाच्या लेटर पॅडवर घ्या, तुमचा फोटो घ्या, त्याच्यावर सरपंचाचा सही शिक्का असला पाहिजे. त्याच्यावर नमूद करा की हा अनमॅरिड आहे. तुम्ही ते हिंदीमध्ये लिहिलं तर बेटर राहील, हिंदीमध्ये किंवा इंग्रजीमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला अनमॅरिड असल्याचं सर्टिफिकेट सरपंचाकडून घ्यायचं आहे. मराठीमध्ये बनवून घेऊ नका, कारण मराठीमध्ये जर बनवलं तर मराठी ही सेंट्रल लेवलला चालणार नाही. एकतर हिंदीमध्ये लिहून घ्या आणि त्याच्याच खाली इंग्लिशमध्ये सुद्धा ते टाईप करून घ्या. अशा प्रकारचं हे सरपंचाचं सर्टिफिकेट तुम्हाला घ्यायचं आहे अनमॅरिडचं. किंवा तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये त्याचा जर एखादा विशेष फॉर्मॅट असेल तर त्या फॉर्मॅटमध्ये ते बनवून घ्या, पण त्या ठिकाणी लँग्वेज लक्षात घ्या, हिंदीमध्ये करा किंवा इंग्रजीमध्ये करा. मोस्ट प्रोबेबली तुम्हाला जास्तीत जास्त इंग्लिश किंवा हिंदीचा वापर करणं बेस्ट राहील. हिंदी वापरा किंवा इंग्रजी वापरा किंवा बोथ लँग्वेज बायलिंग्युअल तयार करा, हिंदी लिहा आणि इंग्रजीतही लिहा, म्हणजे बेस्ट राहील. तिथं तुमचा फोटोही पाहिजे, फोटोवर ग्रामपंचायतीचा शिक्का पाहिजे आणि खाली ग्रामपंचायत आणि सरपंचाचा सही शिक्का सुद्धा पाहिजे. अशा प्रकारचं सर्टिफिकेट एक तुम्ही अनमॅरिड असल्याचं सर्टिफिकेट तयार करून घ्या. सहा महिन्यापेक्षा जुनं नको, आत्ताच पाहिजे, रिसेंटली तयार करून घेतलेलं असलं पाहिजे. त्याच्यानंतर तुमच्याकडे एन सी सीचे काही सर्टिफिकेट असतील, स्पोर्ट्सचे काही सर्टिफिकेट असतील ज्याचे तुम्हाला मार्क्स मिळणार आहेत, असे एन सी सी स्पोर्ट्स, बाकीचे पॉलिटेक्निकल जे डिप्लोमाचे सर्टिफिकेट किंवा तुम्ही जर I T computer संदर्भात एखादा कोर्स केला असेल तर ते ओरिजिनल सर्टिफिकेट तुमच्यासोबत घेऊन जायचे आहे. त्याच्यानंतर तुमचं स्वतःचं पॅन कार्ड पाहिजे, आधार कार्ड पाहिजे. त्याच्यानंतर copy of bank account passbook. आता बँक अकाउंट जे असेल ते नॅशनलाइज बँकमध्ये असणं गरजेचं आहे. नॅशनलाइज बँकमध्ये अकाउंट अकाउंट ओपनिंग काही फार मोठी गोष्ट नाही, एका दिवसातही तुमचं अकाउंट ओपन होऊ शकतं. साधारणपणे एस बी आयमध्ये तुम्ही अकाउंट ओपन करून घ्या आणि चेकबुकसाठी त्या ठिकाणी लगेचच अप्लाय करून द्या, चेकबुकही येईल आणि अकाउंट ओपन होऊन जाईल. आता नेम चेकबुक, ओके.
ते सांगितलंच तुम्हाला. त्याच्यानंतर family details along with family photo sign by sarpanch and Aadhaar card of all family members. म्हणजे तुम्हाला तुमच्या सरपंचाकडून तुमचा एक फॅमिली फोटो सहा बाय चार जी साईज असते तो फॅमिली फोटो तुम्हाला सरपंचाच्या लेटर पॅडवर चिटकवून त्या ठिकाणी तुम्हाला तुमचे फॅमिली मेंबर कोण कोण आहेत, फॅमिली मेंबर म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये आई, वडील, तुमचे सख्खे भाऊ बहीण आणि तुम्ही स्वतः या सर्वांचा एक ग्रुप फोटो त्याच्यावर लावायचा आहे आणि त्या सगळ्यांची माहिती तुम्हाला त्या ठिकाणी त्या माहिती पत्रकामध्ये म्हणजेच तुम्ही जे काही जे फॅमिली डिटेल्स देणार आहे, लेटर पॅड असेल किंवा काय असेल त्याच्यावरती सगळी डिटेल्स ते लिहा किंवा टाईप करून घ्या. त्याच्यामध्ये तुमच्या वडिलांचं नाव जसं आधार कार्डवर असेल त्या आधार कार्डच्या नावाप्रमाणे वडिलांचं नाव, आईचं नाव, तुमचं स्वतःचं नाव, तुमच्या भावाचं आणि बहिणीचं नाव आणि त्यापुढे जन्मतारखेचा कॉलम असेल, अशा पद्धतीचा कॉलम बनवून फॅमिली डिटेल्स त्या ठिकाणी लिहून घ्या. फादर I D proof, हां आणि सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, सगळ्यांचे आधार कार्ड सोबत न्यायला विसरू नका. त्यांनी सांगितलंय ऑल डॉक्युमेंट्स ओरिजिनल पाहिजे, यांचे झेरॉक्सही चालले पाहिजेत असं मला वाटतं, परंतु तुम्ही त्या ठिकाणी सोबत सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन जाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. घेऊन जा, सांभाळून घेऊन जा आणि सांभाळून घेऊन या. मग त्यांनी जर ओरिजिनलची मागणी केली तर आपल्याला त्या ठिकाणी धावपळ होणार नाही त्यांना. पुढचा मुद्दा आहे फादर I D proof, म्हणजे वडिलांचं जे I D proof असेल त्या I D proof सुद्धा आपल्याला या ठिकाणी घेऊन जायचं आहे. I D proof म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये काही चालू शकतं, वडिलांचं पॅन कार्ड चालेल, वडिलांचं आधार कार्ड चालेल किंवा इतर एखादा गव्हर्नमेंटने इश्यू केलेलं कोणत्याही प्रकारचं पासपोर्ट वगैरे ज्या काही आयडेंटिटी गव्हर्नमेंट इश्यू करतं अशा कोणत्याही पद्धतीची I D proof तुम्हाला वडिलांची सोबत घेऊन जायची आहे. त्याच्यानंतर death certificate in case not alive, म्हणजे वडील जर हयात नसतील, वडिलांचं निधन झालेलं असेल तर अशा कॅन्डिडेटनी या ठिकाणी त्या आपल्या वडिलांचं डेथ सर्टिफिकेट सोबत घेऊन जायला विसरायचं नाही. त्याच्यानंतर twenty into passport size photo, त्यांनी साईजही दिलेली आहे. आत्ताचे नुकतेच काढलेले वीस फोटोग्राफ, पासपोर्ट साईजचे फोटोग्राफ आपल्यासोबत घेऊन जायचे आहेत. त्याच्या मागचं जे बॅकग्राऊंड असेल ते बॅकग्राऊंड लाईट कलरचं पाहिजे, फार डार्क कलरचं नको. आणि त्याचबरोबर फोटो काढताना क्लीन शेव केलेली पाहिजे, दाढीमधले किंवा केस वाढलेले अशा प्रकारचे फोटो त्या ठिकाणी चालणार नाही. चांगले व्यवस्थित आर्मी कटमध्ये दाढी नसलेले व्यवस्थित डिसिप्लिनमध्ये दिसणारे फोटो तुम्हाला त्या ठिकाणी जमा करावे लागतील. तर डिसिप्लिनमध्ये फोटो काढा आणि तेच फोटो सोबत घेऊन जा, दाढी बिडीवाले फोटो घेऊन जाऊ नका. त्याच्यानंतर three into family photograph size four into six C M, चार बाय सहाचे फॅमिली फोटोग्राफ जे तुम्ही सरपंचाच्या त्या पत्रावर चिटकवून तुमची माहिती लिहिणार आहे तेच फोटो, म्हणजे एकूण चार कॉपी साधारणपणे तुम्ही काढून घ्या. एक कॉपी तुम्ही त्या सरपंचाच्या पत्रावर लावणार आहात आणि तीन कॉपी तुम्हाला सोबत सुद्धा घेऊन जायच्या आहेत. आणि त्यांनी खाली सांगितलंय जे सिलेक्टेड कॅन्डिडेट आहेत त्यांनी आपल्या विशिष्ट तारखेला जो तुम्हाला दिनांक दिलेला आहे त्या तारखेलाच तुम्ही हजर राहायचं आहे.
जर तुम्ही लेट गेले तर तुम्हाला प्रक्रियेतून बाद केलं जाईल, सिलेक्शन यादीतून, निवड यादीतून तुमचं नाव बाद केलं जाईल, हे लक्षात घ्या. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.